नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पैशांचे गठ्ठे घेऊन जाणारा सतीश भोसले कोण? दमानियांनी विचारणा करताच धसांचं स्पष्टीकरण. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले याचा मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओवरून राज्यातील राजकारण ढवळून निघालं. विरोधकांनी आमदार सुरेश धस यांच्यावर घणाघाती टीका केली. यानंतर हाच सतीश भोसले पैसे उधळतानाचा आणखीन एक व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुढे आणला आहे. यानंतर आता आमदार सुरेश धस यांनी भाष्य केलं आहे, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे, मी कधीही गोष्टी नाकारलेली नाही. तो मला कधीतरी भेटलाही होता, परंतु माझ्यामागे तो काय करतो हे मला माहिती नाही, असं सुरेश धस म्हणाले. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतोय, मुळात ही घटना दीड वर्षापूर्वीची आहे. सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे, ही गोष्ट मी नाकारत नाही. महिलेच्या छेडछाडीवरून तो काहीतरी प्रकार घडलेला आहे. यात जो कोणी पीडित असेल त्यांनी समोर येऊन फिर्याद द्यावी. ही घटना बीड जिल्ह्यातील नाही, बुलढाणा जिल्ह्यातील की कुठली तरी आहे. आता यातील पीडिताने जर फरियाद दिली तर त्यावर गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे सांगतो. असे काही कृत्य करायला कोणाचा आशीर्वाद असतो का? अशा काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी कालच स्पष्टपणे सांगितलं आहे की समोरचा जो कोणी पीडित असेल त्यांनी फिर्याद द्यावी, अशा शब्दात सुरेश धस यांनी अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांना उत्तर दिले. सतीश भोसलेला मी ओळखतो, तो कधी कधी माझ्याकडे येतो, पण पाठीमागे तो असे काही उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे, असंही धस म्हणाले. मी परत एकदा सांगतो, ज्या व्यक्तीला मारहाण झाली त्याने जर पुढे येऊन फिर्याद दिली तर यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्याच्याकडून तुमच्या फोटोचा वापर केला जातोय आणि तो तुम्हाला बॉस देखील म्हणतोय असे विचारले असता धस म्हणाले, कोण कोणाला बॉस म्हणतो या प्रत्येकाची माहिती ठेवता येत नाही, पण तो जर मला बॉस म्हणत असेल, मी जरी त्याचा बॉस असेल तरी आता बॉसच म्हणतोय की त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर आणखीन एक व्हिडिओ पुढे आणलाय. या व्हिडिओ सतीश भोसले नोटांचे बंडल दाखवत आहे. काही वेळानंतर नोटाची बंडले कारच्या डॅशबोर्डवर फेकून मारत असल्याचे व्हिडिओ दिसतोय. अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ शेअर करत म्हटले आहे की हाच तो सतीश भोसले, कोण आहे हा, अटक करा ह्या माणसाला, अशी मागणी त्यांनी केली. बांधवांनो, दमानिया यांनी सुरेश धसांना जे स्पष्टीकरण मागितलं आहे त्यावरती आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.